नमस्कार, तर आज आपण एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक पाहणार आहोत. टॉपिकचं नाव आहे Newton's universal law of gravitation. या चॅप्टरला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण थोडी हिस्ट्री पाहू. फिफ्टीन सेंचुरीच्या दरम्यान एक वैज्ञानिक जन्माला आले, त्यांचं नाव होतं निकोलस कोपर्निकस. यांना असा प्रश्न पडला की या जगाचं सेंटर कोण आहे? तर या, या, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न त्यांनीच केला. त्यांना असं आढळलं की या जगाचं सेंटर जे आहे ते कोण आहे? सूर्य आहे. त्यानंतर दुसरे एक सायंटिस्ट जन्माला आले या कालावधीच्या नंतर, ते म्हणजे टायको ब्राहे. त्यांना असा प्रश्न पडला की जर या जगाचं सेंटर सूर्य असेल तर प्लॅनेट कुठं आहे? तर त्या प्लॅनेटचं पोझिशन सांगण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काम केलं टायको ब्राहे यांनी. त्यानंतर त्यांचेच एक सहकारी केपलर्स यांनी हे निरीक्षण जे आहे या निरीक्षणाच्या आधारावर तीन नियम दिले. हे आपण पाठीमागच्या पॉइंटमध्ये पाहिलेले आहे. आता या निरीक्षणाच्या आधारावरच म्हणजे केपलरच्या तीन नियमांच्या आधारावरच न्यूटन्सने एक नियम मांडला आणि त्या नियमालाच आपण काय म्हणतोय? Newton's universal law of gravitation. आता हा नियम काय होता? तर न्यूटनला न्यूटनने पण काय केले? निरीक्षण केले आणि या निरीक्षणाच्या आधारावर त्याने हा लॉ सांगितला. त्याचे निरीक्षण काय होते? हे केपलर्स म्हणतोय तसं की या जगाचं सेंटर सूर्य आहे आणि इतर प्लॅनेट काय होतात? त्याच्या भोवती फिरतात. ओके, तर फिरतात का? तर त्याचा आन्सर मिळालं कदाचित सूर्याचं मास जास्त आहे त्यामुळे सूर्याकडे ते अट्रॅक्ट होत असेल, हे त्याला उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न पडला तर सगळेच प्लॅनेट सूर्याभोवती फिरतात का? तर आन्सर मिळालं नाही, चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतोय, मग चंद्र सूर्याभोवती का फिरत नाही? तर त्याचा आन्सर असं मिळालं कदाचित याच्यामध्ये आणखी एक फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहे, तो म्हणजे कोण? तर डिस्टन्स. मग या दोन गोष्टींचा विचार केला, एक तर मास आणि दुसरा आहे डिस्टन्स. या दोन गोष्टींचा विचार केला आणि त्याने एक नियम सांगितला. त्या नियमालाच आपण काय म्हणतो? Newton's universal law of gravitation. तो काय आहे? तर त्याने असं कन्सिडर केलं की दोन ऑब्जेक्ट आहेत, एका ऑब्जेक्टचं मास आहे एम वन, दुसऱ्या ऑब्जेक्टचं मास आहे एम टू. हे काय करतात? एकमेकांना अट्रॅक्ट करतात. हे काय करतात? एकमेकांना अट्रॅक्ट करतात. ओके, तर ह्यांच्यामध्ये काहीतरी डिस्टन्स आहे. ते डिस्टन्स कुठून मेजर करू आपण? त्यांच्या सेंटरपासून. ते डिस्टन्स आहे डी असं मानू. मग न्यूटन्सने काय स्टेटमेंट दिलं की हा जो फोर्स आहे या दोन ऑब्जेक्टमध्ये कसला फोर्स आहे? तर अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे. फोर्स अट्रॅक्टिव्ह आहे. पण हा फोर्स किती आहे? तर त्याने काय केलं, सांगितलं की या ऑब्जेक्टचं मास आणि या ऑब्जेक्टचं मास यांचं मल्टिप्लिकेशन केलं, M one into M two.
हे पहिलं स्टेटमेंट दिलं की या दोघांमध्ये जो फोर्स आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे प्रॉडक्ट ऑफ मासेस. आता इथे चिन्ह आले डायरेक्टली प्रोपोर्शनल. डायरेक्टली प्रोपोर्शनलचा काय अर्थ होतो की जर एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट वाढणार आहे, याला आपण काय म्हणतो? Directly proportional. एक वाढलं की दुसरं वाढणार. त्यानंतर आणखी दुसरं स्टेटमेंट त्यांनी दिलं की जर त्यांच्यामधलं डिस्टन्स वाढलं तर हा फोर्स काय होतोय? स्क्वेअर टाइमने कमी होतोय. म्हणून त्यांनी काय केलं, दुसरं एक स्टेटमेंट दिलं, force is inversely proportional to their square of their distance. आणि ह्या दोन इक्वेशनला त्यांनी काय केलं, कंबाईन केलं. आता हे जे पहिलं होतं, हे पहिलं आणि दुसरं स्टेटमेंट आहे त्यांना कंबाईन केल्यानंतर आपल्याला काय मिळालं, M one into M two upon डीचा स्क्वेअर. हे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, त्याच्याऐवजी काय लिहितो आपण, equal to K, F equal to K into M one into M two upon डिस्टन्सचा square. यांच्यामध्ये जे डिस्टन्स आहे ते डी आहे, डिस्टन्सचा स्क्वेअर. हा के म्हणजे काय घेतला त्याने, इथं केच्या ऐवजी त्याने काय वापरला, जी वापरला. हा जी का वापरला, तर हा एक प्रकारचा कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट म्हणजे त्याची किंमत फिक्स असते. आता हा जी वापरला, ह्या जीलाच आपण म्हणतो युनिव्हर्सल कॉन्स्टंट, म्हणजे याची किंमत जगात कुठे जरी गेला तरी ती किती असते, फिक्स असते. आता याची किंमत आपण इलेव्हन स्टँडर्डच्या पुस्तकामध्ये किंवा इलेव्हन स्टँडर्डमध्ये स्टडी करणार आहे, त्यासाठी एक्सपेरिमेंट आहे आणि त्या एक्सपेरिमेंटद्वारे आपण जीची किंमत काढणार आहे. पण आता एक थेरॉटिकल एक नंबर्स म्हणून त्याची किंमत किती आहे, six point six seven into ten raise to minus eleven एवढी काय आहे त्याची किंमत आहे. मग याचं युनिट कसं काढायचं, तर आपल्याला युनिट काढायचं आहे जीचं, तर जी ठेवला आपण, हा डी इकडे मल्टिप्लाय केला, एफ इंटू डीचा square upon M one into M two. काय झालं, तर फोर्स आहे कशामध्ये मोजणार, न्यूटनमध्ये. डिस्टन्स कशामध्ये मोजतो, डिस्टन्सचा स्क्वेअर आहे तर मीटरचा स्क्वेअर, आणि मास आहे तर मास कशामध्ये मोजतो आपण, के जी, के जी इंटू के जी, के जीचा स्क्वेअर. तर काय युनिट झालं ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं, न्यूटन मीटर पर केजीचा स्क्वेअर. यालाच आपण केजीला वरती आणलं तर काय युनिट होईल, न्यूटन मीटर स्क्वेअर प इंटू केजीचा मायनस टू असं एक युनिट होईल. ओके, तर न्यूटन्सने काय सांगितलं, तर कुठलेही दोन ऑब्जेक्ट घेतले एम वन आणि एम टू मास असणारे, आणि त्याने असं सांगितलं की या दोन ऑब्जेक्टमध्ये काय आहे, एक फोर्स आहे. ओके, हा फोर्स त्यांच्या प्रोडक्ट ऑफ मासवर आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या डिस्टन्सवर डिपेंड आहे. म्हणून त्याने काय सांगितलं, the force of attraction, ह्या दोघांमध्ये काय आहे तर अट्रॅक्शन आहे. The force of attraction directly proportional product of masses and inversely proportional to square of distance between them.
आणि काय मिळालं आपल्याला equation? F equal to G M one M two into डीचा स्क्वेअर. यालाच आपण म्हणतो न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ. आणखी एकदा रिपीट करतो, काय स्टेटमेंट होतं? The force of attraction, ह्या दोन ऑब्जेक्टमध्ये काय होतं? फोर्स ऑफ अट्रॅक्शन होतं. The force of attraction is directly proportional product of their masses and inversely proportional to square of distance between them. यालाच आपण काय म्हणतो? Newton's universal law. आता यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की जर या ऑब्जेक्टचं मास, सपोज आपण अशी कंडिशन घेऊ की या ऑब्जेक्टचं मास काय करू आपण डबल केलं तर यांच्यामधला फोर्स काय होणार आहे? डबल होणार आहे. सपोज यांच्यामधलं डिस्टन्स काय केलं आपण डबल केलं तर त्यांच्यामधलं जो फोर्स आहे तो स्क्वेअर टाइमने कमी होणार आहे, चार पटीने काय होणार आहे? कमी होणार आहे. का? तर त्यांच्या अंतराचा काय तो इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे, स्क्वेअरनी इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. म्हणून मग फॉर एक्झाम्पल जर आपण या ऑब्जेक्टचं डबल मास केलं याच्यामध्ये तर यांच्यामधला फोर्स काय होईल? वाढेल. आणि यांच्यामधलं डिस्टन्स जर फोर टाइमने वाढवलं तर हा फोर्स काय होणार आहे? सॉरी, दुपटीने वाढवलं तर यांच्यामधला फोर्स जो आहे तो फोर टाइमने काय होणार आहे? कमी होणार आहे. आता हा स्क्वेअर लॉ आपण पुढच्या लेक्चरला काय करू? एक्सप्लेन करू. हा जो आहे डी स्क्वेअर कसा आला हे आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करू. ओके, आज काय पाहिलं आपण तर न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ सिंपल भाषेमध्ये काय होता की the force of attraction between two object is directly proportional to product of masses and inversely proportional to square of distance between them. Okay, thank you.